तर महापालिका निवडणुकांच्या निमित्तानं मुंबईसह परिसरात मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असं राजकारण पेटलंय. अशातच ठा भाजपचे नेते कृपाशंकर सिंग यांनी मोठं विधान केलंय. मीरा भाईंदरमध्ये उत्तर भारतीय समाजातील व्यक्तीला महापौर पदावर विराजमान करण्यासाठी पुरेसे नगरसेवक निवडून आणले जातील असं वक्तव्य कृपाशंकर सिंग यांनी केलंय. त्यांचं हे विधान विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकांपूर्वी महत्त्वाचं मानलं जात आहे. त्यामुळे आता यावरून विरोधकांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे.
बनेगा ना, बनाएंगे ना हम, इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा। संभव बनेगा ना, बनाएंगे ना हम, इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
भारतीय जनता पार्टीचे हिंदी भाषिक असलेले नेत्यांची एवढी हिंमत म्हणजे ही एका प्रकारे ही माज आहे का? कारण एवढी आम्ही संख्या आणू किंवा मुंबईचा महापौर हा हिंदी भाषिकच व्हायला पाहिजे अशी ज्यावेळी एका प्रकारे चेतावणी म्हणा किंबहुना एका प्रकारे आव्हान आव्हानात्मक बोललं जातोय, मला असं वाटते यातूनच कळते की आजही मराठी माणसाची किंवा या शहरातल्या मराठीवरती प्रेम करणाऱ्या अन्य सर्व भाषेची ही एका प्रकारे मोठ्या प्रमाणावरती अपमानित करण्यासारखी गोष्ट आहे आणि ह्यांची ही माज मतदार निश्चितपणे या निवडणुकीमध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही.
नाही, असं आहे की शेवटी महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र आहे आणि जी मुंबई, त्याची ओळख जी आहे ती महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्राच्या मातीशी आहे. सगळे पक्ष म्हणतात मुंबईमध्ये मराठी महापौर होणार. आता एखादा व्यक्ती जर भाषिक वाद निर्माण करत आहे, हे राजकीय स्ट्रॅटेजी असू शकते, परंतु अशा पद्धतीने जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या बातम्या देणं म्हणजे ही राजकारणाची एक स्ट्रॅटेजी असू शकते आणि मला वाटतं ते दुर्दैव आहे. मला वाटतं ज्या पक्षाचे ते नेते आहेत त्या पक्षाने आता त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
तर आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. पंकज, आता भाजपकडून एकीकडे सांगितलं जातं की मराठी माणसाला आम्ही महापौरपद मिळवून देणार, पण दुसरीकडे भाजपचेच नेते असा भेदभाव करायला लागलेत की आम्ही उत्तर भारतीय महापौर बसवणार. त्यामुळे आता भाजपमध्येच विसंवाद आहे का?
नक्कीच ही गोष्ट समोर येते. मी स्वतः कृपाशंकर सिंग यांच्याशी बोललो. अर्थात त्यांनी नेहमीप्रमाणे याचं खापर ते माध्यमांवर फोडलं की ज्या पद्धतीने विधान दाखवते चुकीचं बोललोय, मी नक्का काय बोललो ते एकदा बघा. यामुळे भाजपाच्या निश्चितच अडचणी वाढू शकतात, कारण अशा पद्धतीचं विधान करणं, महापालिका निवडणुका आहे, निवडणुकीची तयारी चालू आहे, अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होते, अशा वेळेला हे विधान करणं निश्चितच एक वेगळ्या पद्धतीने गैरसमज निर्माण करणं किंवा संभ्रम निर्माण करणार होऊ शकतं. त्यामुळे निश्चित नेत्यांनी असं बोलताना नक्की काय काळजी घेतली पाहिजे हे पाहणं महत्त्वाचं असतं.
बरं, धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहतोय की भाजपची एकूणच अडचणी आता वाढत चाललेल्या आहेत. इकडे उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची बंडखोरी सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपचे नेते अशी विधानं करतायत. त्यामुळे आता येत्या निवडणुकीमध्ये याचा फटका बसू शकतो.